नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. पीक विमा वाटपासाठी राज्य शासनाचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे आणि इतका खरीप पीक विमा दोन हजार बावीसचा मंजुरी देण्यात आलेली आहे. पीक विमा वाटपासाठी राज्य शासनाचा हप्ता वितरित करण्याची सुरुवात झालेली आहे. चला तर मग पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्या गव्हर्नमेंट शासन निर्णयानुसार पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस अंतर्गत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम आपल्याला योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेली आहे. सर्वसमावेशक पीक योजना अंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम इतका निधी योजनेची अंमलबजावणी करण्यात पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी पीक विमा हप्त्यापोटी राज्य हिस्सा विमा हप्ता अग्रणी रक्कम इतकी रक्कम अंमलबजावणी करण्यात पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेली आहे. मध्ये फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत प्रमाणित परिगणित होत आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विमाच्या हप्त्यापोटी आणि नुकसान भरपाई रक्कम एक हजारपेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम एक हजार अदा करण्याबाबत दोन हजार एकोणीसमध्ये शासन निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात दोन हजार एकोणीसच्या शासन परिपत्रकाद्वारे सदर योजनेसंदर्भात अंमलबजावणीची कार्यपद्धती आणि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांच्या पत्रान्वये मागणी केल्यानुसार प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता रक्कम वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. शेतकरी बांधवांना, I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. याच्या व्यतिरिक्त याबद्दल नवीन काही अपडेट आलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me. Ramakrishna Hari.